नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करत गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणारे इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने तात्काळ कारवाई करत दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका संशयिताला अटक करून त्यांच्याकडून एकूण दोन किलो तीनशे ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. तसेच दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा कारवाई करीत एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण एक किलो सातशे ग्रॅम तयार गांजा असा एकूण एक लाख पन्नास हजार वीस रुपयाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला होता. तसेच संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य राखण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशाप्रमाणे नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत डीबी पथकाने पेट्रोलिंग व छापा कारवाईचे प्रमाण वाढवून दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा कारवाई करीत एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून पंच्याहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला होता. सदर अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य राखत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम हे नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रॉकेल डेपो झोपडपट्टीजवळील बंद असलेल्या रेल्वे पोलीस लाईनजवळ येणार आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले.